सत्ता मिळवण्यासाठी भाजप कुठल्याही मार्गाला जात असून देशातली लोकशाही धोक्यात आली असल्याची टीका राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी केली आहे. रविवारी कल्याणजवळच्या वरप गावात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. यावेळी शरद पवारांनी भाजपवर चांगलंच तोंडसुख घेतलंय. उत्तर प्रदेशात योगी आदित्यनाथ यांना मुख्यमंत्रीपद दिल्यामुळे सामाजिक ऐक्य धोक्यात आल्याचं पवार म्हणाले. सध्या विरोधी पक्षात असल्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीला काम करण्यासाठी मोठा वाव आहे आणि त्यासाठी एकत्र येऊन लढण्याचं आवाहन पवारांनी यावेळी केलंय. या मेळाव्याला राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, माजी पालकमंत्री गणेश नाईक, सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोद हिंदूराव यांच्यासह अनेक नेते मंडळी उपस्थित होते.
ज्यांच्या हातामध्ये देशाचं आणि राज्याचं सुकाणू आहे त्या मंडळींचा एकंदर दृष्टिकोन समाजाच्या सगळ्या थरातल्या लोकांना घेऊन जाण्याचा नाहीये. कधी अल्पसंख्याकांच्या बद्दलची वेगळी भूमिका घेतली जाते, कधी दलित आदिवासींच्या बद्दलची वेगळी भूमिका घेतली जाते, कधी महिला वर्गाच्या संबंधीचे अपशब्द वापरले जातात. आणि या सगळ्या समाजातल्या दुर्बल घटकांच्या बद्दल एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघणाऱ्यांच्या हातामध्ये देशाची आणि राज्याची सत्ता आहे. आणि अशी स्थिती ज्या वेळेला होते त्यावेळी लोकांची बांधिलकी असलेल्या राजकीय पक्षांची अधिक जबाबदारी असते. आणि आज मग तो ठाणे जिल्हा असो किंवा महाराष्ट्र असो, इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सहकारी मित्रांची जबाबदारी अधिक आहे. तिथं मुख्यमंत्री आले आदित्यनाथ, आम्ही बघत होतो पार्लमेंटमध्ये गेले काही वर्ष ते त्या ठिकाणी होते. त्यांची भाषणं ऐकल्याच्या नंतर धक्का बसायचा, इतकी अल्पसंख्याकांच्या बद्दलची टोकाची भूमिका मांडण्याचा त्यांचा प्रवास. संघर्ष त्यांनी केला तो लोकांच्या प्रश्नासाठी नाही, जात आणि धर्माच्या आग्रहाच्यासाठी केला आणि त्यासाठी त्यांच्यावर खटले भरले गेले. आज उत्तर प्रदेशचा मुख्यमंत्री अशी व्यक्ती आहे की ज्यांच्यावर जवळपास सात ते आठ वेगवेगळ्या कलमाखालचे खटले आज कोर्टात चालू आहेत. आणि ते उघडपणाने सांगतात की माझं राज्य या पद्धतीने चालणार आहे. अशा लोकांच्या हातामध्ये सूत्र गेल्याच्या नंतर समाजातल्या लहान घटकांना आपण काय संदेश देतो? आज समाजाच्या लहान घटकांच्या मध्ये चिंतेचं वातावरण आहे.